तर 10 ते 15 दिवस झाले ते आपण त्या भावाला ऑर्डर दिली, ठीक आहे. तर त्या ऑर्डरचं एक तुम्हाला एक रेकॉर्डिंग दाखवतो. भावाने मला फोन केला, भाऊ बोलला भावा पैसे वसूल झाले ते 3500 रुपयाचा सेटअप टोटल एकदम जबरी वाजतोय ते, तुम्ही ती रेकॉर्डिंग ऐका, ठीक आहे. तर भावांनो सगळ्यात तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो की दिवसाला कमीत कमी 500 ते 600 कॉल येतात आणि सगळ्यांचा एकच प्रश्न असतो की भावा साऊंड कितीला आहे, लोकेशन काय आणि तुम्ही बनवता काय आणि तुमचं स्टार्टिंग प्राइस काय, कॉम्पिटिशनचं प्राइस काय, टोटली तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे, ठीक आहे. तर ही आपली ऑर्डर आज अहिल्यानगरला जाणार आहे. ही ऑर्डर टोटली अपूर्ण सेटअप भावांनो, 2 बेस 2 टॉप आणि 1 एम्प्लिफायर फक्त आणि फक्त 3500 रुपयामध्ये आहे. याच्यामध्ये आपण टोटल स्पीकर वापरतो, बेस एकदम तुम्हाला नॉर्मल बेस भेटतो, टॉप एकदम ओके मध्ये भेटतो. तुम्ही घरगुती घरामध्ये एकदम बरोबर यूज करू शकता, कानाला जास्त कीर नाही कारण की हा कॉम्पिटिशनचा नाहीये. तर सगळ्यात पहिलं म्हणजे की आपल्याकडे साऊंड कितीपासून स्टार्ट आहे, तर आपल्याकडे भावांनो टोटली 3500 पासून असे सेटअप तुम्हाला टोटली बनवून भेटतात. एक एम्प्लिफायर, 2 बेस आणि 2 टॉप. 3.5च्या नंतर ना आपल्याकडे दुसरा बजेट येतो की 6000. त्यामध्ये आपण टॉप HF वापरतो, डिझाईन तुमचा कलर, जाळी कलर, तुम्हाला काय करायचं सगळं तुमची चॉईस असते, तुम्हाला नाव काय राहायचं टोटली सगळं. 8000 पासून पण आपल्याकडे चालू आहे, थोडेसे त्याच्या वरच्या लेवलचे. नंतर 10,000 पासून आपल्याकडे प्लाझ्मा चालू आहे, डिझाईननुसार कलर तुम्हाला फोटो द्यायचा, तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला भेटून जाईल. आणि 12,000 पासून नॉर्मल कॉम्पिटिशन आणि 15,000 पासून फुल कॉम्पिटिशन. आता सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे की आपलं लोकेशन काय, तर आपलं लोकेशन भावांनो आहे आपलं पुणे वारजे माळवाडीमध्ये. तर जर का तुम्हाला व्हिजिट करता येत असेल तुम्ही व्हिजिट करून तुमची ऑर्डर तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि जर का तुम्ही कुठे लांब राहायला असाल, कुठे पण असू द्या ऑल इंडियामध्ये, तर तुम्हाला कुरिअरने सेवा भेटून जाईल. आता पेमेंटचा प्रॉब्लेम सगळ्यात महत्त्वाचा, कारण की खूप कस्टमर आपल्याला पेमेंटमुळे आपले ऑर्डर काय काय कॅन्सल करतात किंवा काय काय ऑर्डर घेत नाही, कारण की स्कॅम होतो, खूप सारा स्कॅम होतो. तर स्कॅमवरून तुम्हाला सांगतो की आपल्यासोबत आणि आपण कोणासोबत स्कॅम करत नाही, कारण की आपण डेलीचे रोजचे 2 ते 3 व्हिडिओ सोडतो, डेली 1 ते 2, 3 ते 4 ऑर्डर आपण डेली पोहोचवतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राहिलं तर पेमेंटचा प्रॉब्लेम कसा आहे, म्हणजे पेमेंटचं कसं असणार आपल्यासोबत. जर का तुम्हाला आपला कुठला पण सेटअप आवडला, 3.5चा असो का 15चा असो का 35चा असो का 40चा असो, कुठलाही असू द्या, तुम्हाला जो सेटअप आवडेल त्या टायमिंगला तुम्हाला सेटअप बुक करायचा असेल तर तुम्हाला पहिले आणि पहिले सगळ्यात पहिले तुम्हाला ऑनलाईनला हाफ पेमेंट पाठवावं लागेल. आणि हाफ पेमेंट पाठवल्यानंतर भावना आपण तुमची ऑर्डर कन्फर्म लिस्टमध्ये टाकतो. म्हणजे कन्फर्म लिस्ट म्हणजे काय भावना, कारण की दिवसाला 500 ते 600 कॉल येतात, मी सगळे कॉल रिसीव्ह करतो, काही काही कॉल रिसीव्ह करत नाही, कारण की भावना सगळ्यांना एकच बोलणं बोलणं माझं पण डोकं जरा इरिटेट होतं. तर त्यामुळे तुम्हाला सांगतो की ज्यांचे ज्यांचे ऑर्डर कोणी घेणार असेल किंवा जे आपल्याला बोलतात की घेणार आहे, मी त्यांचे नंबर सेव्ह करतो, ठीक आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्हाला सांगतो की ऑर्डर तुम्हाला द्यायची कशी. तुम्हाला जर कुठला सेटअप आवडला तर तुम्ही ऑर्डर बुक करायची. बुक करायची म्हणजे काय, तुम्हाला सगळ्यात पहिलं म्हणजे हाफ पेमेंट किंवा 3.5ची ऑर्डर असेल हाफ पेमेंट किंवा 1000 किंवा 500 रुपये तुम्ही मला ऑनलाईनला करायची. मला 2 ते 3 दिवस टाइम द्यायचा, त्या टायमामध्ये मी टोटली तुमची ऑर्डर बनवणार. बनवणं झाल्यानंतर पूर्ण मी इथनं कुरिअरच्या ऑफिसला नेणार, कुरिअरच्या ऑफिसमध्ये तुमची ऑर्डर देणार आणि कुरिअर ऑफिसचा पूर्ण पत्ता तुम्हाला देणार. आणि तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये तिथे जवळपास तुम्ही चौकशी करायची की आमची ऑर्डर कधी येणार आहे, सगळं टोटली तुम्ही सेफली म्हणजे सिक्युअर व्हायचे की हा आमची ऑर्डर कुरिअर ऑफिसला पोहोचली. त्या टायमाला तुम्ही माझं पूर्ण पेमेंट करायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ऑर्डर भेटून जाईल 100%. आणि काय काहींच्या मनात प्रश्न असा येतो की जर का आम्हाला ऑर्डर भेटली नाही तर भावांना पहिली गोष्ट, जर मी ऑर्डर दिली असती कुरिअर ऑफिसला, ठीक आहे, पहिली गोष्ट काय की जर का तुम्हाला ऑर्डर भेटली नाही म्हणजे तुम्हाला जर ऑर्डर भेटली नाही तर प्रॉब्लेम काय, मी काय काय करू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी जी ऑफिसला आपण कुरिअर ऑफिसमध्ये जी ऑर्डर देणार ती जर ऑर्डर तुम्हाला भेटली नाही तर पहिली गोष्ट मी जाऊन ऑफिसला विचारू शकतो की बाबा आमची ऑर्डर कुठे आहे, आमच्या ऑर्डरचे एवढे एवढे पैसे तुम्ही द्या. आणि जर का तुम्हाला ऑर्डर नाही भेटले तर मी तुम्हाला पूर्णपणे पेमेंट रिटर्न करेन, कारण की मी खूप साऱ्या लोकांचं ऑर्डर कॅन्सल झालेल्या ऑर्डर कॅन्सल झालेल्यांचं मी पेमेंट रिप्लेस केले ते. कारण की तुम्हाला वाटत असेल तर मी फोटो, व्हिडिओ, रेकॉर्डिंग टोटली माझ्याकडे सगळे पर्सनली मला कोणी DM केला मी त्यांना शेअर करू शकतो. तर 10 ते 15 दिवस झाले ते आपण त्या भावाला ऑर्डर दिली, ठीक आहे.
म्हणजे क्वालिटी जास्त दिली असं म्हणायचं होतं, पण ते आपलं चुकून तोंडातनं शब्द आला हो, क्वालिटी
तर त्या ऑर्डरचं एक तुम्हाला एक रेकॉर्डिंग दाखवतो. भावाने मला फोन केला, भाऊ बोलला
अरे मी
पडली.
भावा पैसे वसूल झाले ते 3,500 रुपयाचा सेटअप टोटली एकदम जबरी वाजतोय, ते तुम्ही ती रेकॉर्डिंग ऐका, ठीक आहे.
काम करतोय रे दादा, माझ्या माझ्या हातात एम्प्लिफायर, स्पीकर, म्हणलं नक्की काहीतरी शॉर्ट झालाय म्हणलं आता.
हा.
वाजतंय ना चांगला?
हो, काय नाही अडचण.
निवांत. अरे नाही, मी मला वाटलं म्हणलं आता तू असा बोलतोय, व्हिडिओ व्हिडिओ पाठवला, म्हटलं काय नक्की काय शॉर्ट झालं काय माहिती म्हणलं आता.
नाही नाही, काय अडचण नाही, उलट चांगला वाजतो त्यासाठी फोन केलता.
<laughs> चालेल ना. आवडला ना बाकी तुला?
हो हो, काय नाही, आवडला, आवाज निघला म्हणून तर कॉल केला तुम्हाला.
आवाज निघाला. 3,500 रुपयाचा सेटअप आहे ना.
<laughs>
गावामध्ये आहे का ना अजून कोणाकडे सेटअप असे?
नाही, फर्स्ट टाइम बनला, आणखी निघते ऑर्डर, म्हणजे दोघं तिघं म्हणले ते आपल्याला बनवायचंय.
बरं बरं.
देतो का ऑर्डर, काय अडचण नाही.
चालेल ना. तुला आवडला ना?
हो हो, आवडला म्हणून तर कॉल केला.
घे काळजी घे, काळजी घे फक्त, एकदम बरोबर आहे, काय विषय नाही.
हो हो, चालतं, ठीक.
ठेवू का?
हो हो.
तर भावांनो, हे रेकॉर्डिंग तुम्हाला कसं वाटलं? आणि हा रिस्पॉन्स आहे ना मेन म्हणजे कस्टमरचा आहे, आपण कुठनं काय फेक बिक बनवलेला नाहीये. कारण की हा रिस्पॉन्स भावांनो साताऱ्याचा एक इरफान पठाण म्हणून भाऊ होता, त्या भावाने हा रिस्पॉन्स दिला एकदम ओके मध्ये भावांनो. तर तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्ही DM करू शकता. आता मी तुम्हाला टोटली पेमेंटचं, लोकेशनचं, साऊंडचं टोटली सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो, आणि फॉलो पण करा. आपल्याला लवकरात लवकर 50-60 सबस्क्रायबर्स करायचे यूट्यूबवरती आणि इंस्टावरती पण आपले 10,000 फॉलोअर्स व्हायला आले ते, तर लवकर सगळ्यांनी सपोर्ट करा. आज ही ऑर्डर जाणार आहे भावांनो अहिल्यानगरला. भावाने ऑर्डर खूप दिवसाआधी दिलेली होती मला, पण माझ्या घराच्या पूजामुळे जरा मला प्रॉब्लेम आला, त्यामुळे जरा भावाची ऑर्डर लेट झाली आहे. तुम्हाला पण ऑर्डर पाहिजे असेल तर सगळ्यांनी DM करा, कॉल करा आणि मेसेज करा आणि सगळ्यात पहिले माझी ऑर्डर बुक करा. तुम्हाला पण आज पूर्ण सेटअप टोटली फक्त आणि फक्त 3,500 रुपयामध्ये टोटली सेटअप भेटून जाईल.